वाचाळवीरांची संख्या कशी वाढलेली आहे, परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबईमध्ये येण्याची भाषा करताय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
त्याला ना मायबाप मराठे हो, तुम्हाला शब्द देऊन सांगतो, एकदा मराठ्याला आरक्षण मिळून द्या, त्याच्यात किती दम आहे शपथ सांगतो तुम्हाला, मला एकदा बघायचं जा. मी त्यांना भेट बी नाही, गिनीत सुद्धा नाही, मोजिणार सुद्धा नाही. तुला काय करायचं तर कर.
वाचाळवीरांची संख्या कशी वाढलेली आहे, काही काही जण विकासाचं बोलायच्या ऐवजी नको तेच चर्चा करताय, परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबईमध्ये येण्याची भाषा करताय. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान 75 वर्ष देशाला झाली, आज देखील त्या संविधानाचा आदर आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना, त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत, घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या.
तू मराठ्याच्या विरोधात जातो, मराठ्याच्या आरक्षणाविषयी बोलतो, तू जातीवाद करतो, गोरगरीब ओबीसी बांधवात आणि गोरगरीब मराठा बांधवात तू भांडणं लावतो. त्याला ना मायबाप मराठे हो, तुम्हाला शब्द देऊन सांगतो, एकदा मराठ्याला आरक्षण मिळून द्या, त्याच्यात किती दम आहे शपथ सांगतो तुम्हाला, मला एकदा बघायचं जा त्याच्यात किती दम. त्यांनी इतकं मराठ्यांचं वाटोळं केलंय, ती बाजाराची पिशीच घेऊन हिंडत आहे आता, ते येवल्याचं येडपट बाजाराची पिशी आणि त्याच्यात कागद आहे, त्याच्यामुळे त्याला आता मी कांदेच खायला लावणार नाही, ते चिवडायला तरी लावणार आहे कांदे. मला शत्रू मानायला लागले सध्या, कारण मी गोरगरीब मराठ्यांच्या पोराची मागणी केली, आरक्षण द्या म्हणलंय म्हणून सरकार मला शत्रू मानायला लागले. पण तुमचं पाठबळ माझ्या पाठीशी, मी त्यांना भेट बी नाही, गिनीत सुद्धा नाही, मोजिणार सुद्धा नाही. तुला काय करायचं तर कर, कारण मराठा समाजाच्या लेकराला आरक्षण देणं एवढंच माझं स्वप्न आहे आणि ते मी मिळवणार आहे. आणि शेवटपर्यंत तुम्हाला माझा शब्द आहे, माझा जीव जरी गेला तरी आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबईतून माघारी येत नाही, हे शब्द आहे तुम्हाला, फक्त तुम्ही पाठीशी.